नमस्कार, मी Atul prabhu. तर सर्वांच्या घरी बाप्पा विराजमान झाले, तसे आमच्याही घरी बाप्पा विराजमान झालेत. आणि कोकणात जी काय मजा असते ही तुमका माहितीच आहे. गणेशोत्सवात किंवा शिमगोत्सवात ह्या अशा सणात ना कोकणात एवढी मजा असतात, भारी मजा असतात, तीच आज मी तुमका दाखवणार आहे. आज संध्याकाळी भजन आमच्याकडे किंवा ढोल आरती वगैरे होतं, ते सगळे तुमका मी दाखवणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की like करा, share करा आणि subscribe करा. आणि पहिली गोष्ट म्हणजे सुरुवात करणार आहे ती मी मम्मीपासून. मम्मीनं आज निवेदक काय बनवला ना, आणि मी थोडक्यात तुमका आमच्या बाप्पाची मूर्ती आणि मी केलेला डेकोरेशन दाखवणार आहे. आवडल्यास नक्की like करा, share करा आणि subscribe करा आणि पूर्ण व्हिडिओ बघा. चला तर मग भेटूया, पहिले जाऊया मम्मीकडे. तर मम्मी इकडे जेवणाच्या म्हणजे दुपारच्या निवेदाच्या एका लागल्या, तयारी का लागल्या. काय गे झाला जेवण?
चालू आहे, चालू आहे, चालू आहे.
आज काय निवेदा का
काय श्रीखंडपुरी करूचो विचारा.
विचार हा, म्हणजे श्रीखंड इकडे बनवून झाला आणि विचारा.
हा म्हणजे झाला. <laughs> हं.
अच्छा, तर आता पुरीची तयारी चालू आहे. आणि आता कोकणात पाऊस जास्त असल्यामुळं कपडे असे घरातच सुकूचे लागतात. चल मग माका निवेद झालो की आवाज दे.
हा हा हा.
या म्हणून सगळ्यांनी खाऊ का जेव का.
हो, येवा पुरी सगळ्यांनी खाऊ काय जोक येवा दुपारी.
तर हे आमच्या घरी विराजमान झालेली गणपती बाप्पाची मूर्ती आहे. आणि ह्या असा काहीसा डेकोरेशन बनवला मी माझ्या पद्धतीचा, कारण मी एकटोच असते बनवू का, माका वेळ पण भेटत नाही, तेवढं सगळं माकाच करूचा असता. आणि या असा थोडक्यात असा केलेला, पूर्ण येता काय माहिती नाही. तर ही आमची बाप्पाची मूर्ती अशी सुंदर सुबक. काय तुझी व्हिडिओ करते व्हायरल ना. भजन संपला आणि आता आरतीक सुरुवात होता. तर हे सगळे पोर जमलेत. आणखी 1-2 वर्ष हे पोर दिसतील, नंतर मग त्यांच्या हातात मोबाईल येलो की मग ते पण असे बाजूच्या घरात उभे राहणार किंवा काहीतरी दुसरीकडे जाणार. आणि मग भजन संपल्यावर मग सगळे लाडू खाऊ घेतात. तुमका पुढे दिसतच, पुढे व्हिडिओ आता शेवट का नक्की बघा की पहिले कोण नसतं ते खळ्यात आणि नंतर मग भजन संपल्यावर लाडू खाऊ का किंवा जो काय फराळ ठेवलेलो असतो तो खाऊसाठी मग सगळे एकदम येतात.
तर ही अशी मोठी वयस्कर मंडळी बाहेर बसलेली असतात. इकडे पत्रे आहेत, त्यामुळं खळावला नाही तर पावसामुळं ही पण मंडळी दिसलीच असती, ती पण काहीतरी आजूबाजूच्या घरात जाऊन उभी राहिली असती. तर आता इकडे बघा, इकडे पोर कोणीच नाही आहेत. भजन संपल्यावर तुमका नंतरच्या व्हिडिओत दिसतील किती पोर आहेत ते. तर असं ह्यो विषय हा, जाऊ दे. आणि हीच खरी मजा असता म्हणा. चला आता मी तुमका भुतूर दाखवतोय. तर भुतूर भेळ प्लेटमध्ये भेळ भरूची तयारी चालू आहे. जशी आरती संपात तशी आता हे भेळ वाटूक सुरुवात करतील. तर अशा प्रकारे प्रत्येकाकडे वेगवेगळे मेन्यू असतात.
काय पाहिजे? छोटावाला.
तर अशा प्रकारे इकडे भेळ चालू आहे. आजचो मेनू आहे इकडे भेळ, भेळीची तयारी चालू आहे. इकडे आता भजन संपला. हे लवकर चायची ताटली की कॉफी या कॉफी. आरती आधी आरती म्हणा, आरती डड्डू आधी आरती, एकदम डॉन डड्डू. हे बघा, हे दोन भक्त कसे तल्लीन झाले आहेत एकदम आरतीचा. आणि ही अशी गावाकडची आमच्या मजा असतात, कोकणातली मजा असतात. लहानपासून मोठ्यापर्यंत जो गावी असता तो आरतीचा किंवा भजनाचा डुलतच असता. तर अशा प्रकारे इकडे ह्या बारक्यांका भेळ आणि कॉफी दिलेली आहे आणि त्यांनी आता रगडूका सुरुवात केला नाही. आणि मामा
तर इकडे मगाशी कोणीच नव्हते, जसा भजन संपला तसे येले. तरी माका वाटतं अर्धे झालेले आहेत, बाकीचे अजून का खबर लागले नसत की भजन संपला. खबर लागले की अजून या सगळा एवढा खराब वरात. हां, हे कशी आली अबे? भारी.
मग दोन्ही पण, भजन पण, हरिनाम पण आणि व्हिडिओ पण. काय काय जण व्हिडिओ चालू झाल्यावर केसारना हात फिरत होते. हा, काय काय जण व्हिडिओ चालू झाले तेव्हा केसारना हात फिरत होते. ते बघ, ते बघ कसे गालातल्या गालात असतात, गालातल्या गालात असतात. हा, नको बघू. नाही नाही, थांब, माका ते बघूया. हो, अशा प्रकारे चाय कॉफी पिऊन सगळ्यांनी आता ढोल गळ्यात घातला नाहीत आणि वाजूक सुरुवात केला नाही, बघतासच आज तुम्ही. तर अशा प्रकारे आमच्याकडे कोकणात ही सगळी मजा असता. मोठी मंडळी होती ती गेली या पुढच्या घरात भजन करू का. आता हे इकडे ढोल वाजवणार आणि मग हे पण पुढच्या घरात ढोल वाजवूक जाणार. भजन संपला की मग ढोल वाजवतात. तर अशा प्रकारे काहीशी आमच्याकडे भजनाची किंवा ढोलाची रीती चालू असतात. म्हणजे भजन किंवा ढोल हे वाजवणे पारंपरिक आमच्याकडे हे सगळं साजरा केला जाता. तर आवडला तर नक्की पुढच्या माणसाका तुमच्या किंवा कोकणात रवलेले जे मुंबई का आता पुण्या का त्यांका नक्की पाठवा, जेणेकरून त्यांका ही आठवण होईल.